नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी नजीक चंदूर येथे राहणाऱ्या वैभव पुजारी यांनी दोन महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला होता. आज सकाळी तो आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून रुई मार्गावरील शेताकडे निघाला होता. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तो लक्ष्मी मंदिरजवळ पोहोचताच काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकी अडवून वैभवला खाली पाडलं आणि त्याच्या मित्राला बाजूला ढकललं. यावेळी हल्लेखोरांनी धारदार हत्याराने वैभवच्या दोन्ही हातावर सपासप वार केले. जीव वाचवण्यासाठी वैभव सैरभैर पळताना जमिनीवर कोसळताच पुन्हा त्याच्या डोक्यावर वार केला. हल्लेखोर पसार झाले. त्यानंतर वैभवच्या मित्राने त्याला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. वैभवच्या प्रेमविवाहात अडथळा आणणाऱ्या मुलीच्या नातेवाईकांनीच हल्ला केला असावा असा संशय व्यक्त करत पोलिसांनी त्यानुसार तपास सुरू केला आहे. दरम्यान जनावर चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या जखमी वैभव पुजारी याच्या विरोधात शिवाजीनगर, शहापूर, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ, इस्ल इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.